नमस्कार शेतकरी बंधूंनो, agricoss कृषी संवादमध्ये आपले स्वागत आहे. चार दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवर सोलर झटका मशीनच्या डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी Jan van योजनेबद्दल एक व्हिडिओ प्रसारित केला होता. या व्हिडिओला वीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी पसंती दर्शविली असून मोठ्या प्रमाणात मोबाईलवरून डीबीटी वेबसाईटद्वारे अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ निर्माण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आली होती. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आजच्या व्हिडिओत आपण मोबाईलवरून महाडीबीटीचा अर्ज कसा भरावा याबद्दल माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन योजनांच्या अपडेटसाठी agricoss कृषी संवाद चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मोबाईलवरून अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील ब्राउझरमध्ये स्क्रीनवर दिसत असलेली महाडीबीटीची वेबसाईट ओपन करून घ्या. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आपण रजिस्ट्रेशन केले असेल तर युजरनेम आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करा किंवा आधार नंबरचा वापर करून ओ टी पीद्वारे लॉग इन करा. लॉग इन केल्यावर दिलेल्या वेबसाईटच्या मुखपृष्ठावर सर्वात शेवटी असलेले ऑप्शन निवडा. त्यावर असलेले कृषि विभाग ऑप्शन निवडल्यानंतर अर्ज सादर करा टॅब ओपन झाल्यावर सर्वात शेवटी दिलेले सौर कुंपणमध्ये असलेले डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना समोरील बाबी निवडा हे ऑप्शन सिलेक्ट करा. यामध्ये आपला जिल्हा, तालुका आणि गावाची निवड करा. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंट्समध्ये सात बारा, आधार कार्ड आणि पासबुक अपलोड करायचे आहे. तिन्ही कागदपत्रे व्यवस्थितरित्या अपलोड झाल्यावर तुम्हाला पेमेंट करावे लागेल, जे तेवीस रुपयाच्या आत असेल. त्यानंतर जतन करा या ऑप्शनला निवडा. कागदपत्रे अपलोड आणि पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला अर्ज यशस्वी झाल्याचा अशा प्रकारचा मेसेज प्राप्त होईल. त्यानंतर अर्जाची स्थिती ऑप्शनमध्ये तुम्ही केलेले अर्ज, त्यांचे स्टेटस आणि इतर बाबीसुद्धा आपण चेक करू शकता. अशा प्रकारचे अर्ज केल्याची पोच पावती तुम्हाला सर्व प्रोसेस झाल्यानंतर मिळेल. त्यानंतर अर्ज मंजूर झाल्याची पुढील प्रक्रिया वन विभागाच्या छाननीनंतर कळविण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, आपण डीबीटीद्वारे अर्ज करून मोफत सोलर झटका मशीन किंवा झटका मशीन खरेदी करण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान किंवा सोळा हजार रुपयांपर्यंत आधारसोबत लिंक असलेल्या अकाउंटमध्ये पैसे मिळवू शकता. या प्रक्रियेला जास्तीत जास्त दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो. या योजनेच्या अटी व निकषासाठी महाडीबीटीच्या वेबसाईटवरून आपण सविस्तर माहिती घेऊ शकता. सोलर झटका मशीनच्या अनुदानाबद्दल माहिती देणाऱ्या मागील व्हिडिओला आपण केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. आजच्या व्हिडिओला सुद्धा जास्तीत जास्त शेअर करून दिलेली माहिती शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवा आणि शेती संबंधित प्रत्येक अपडेटसाठी agricoss कृषी संवाद चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.